भाजपचे ज्येष्ठ नेते gopinath munde आणि धनंजय मुंडें यांच्यातील मतभेदाचा फायदा घेत शरद पवारांनी या घरात सुरुंग लावला. याचवेळी गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्राच्या राजकारणावर एक मार्मिक वक्तव्य केलं होतं. काय झालंय या राज्यातील सगळ्या पुतण्यांना? बाळासाहेबांना त्रास झाला, मला त्रास झाला, sharad pawar तुमची बारी आता आलेली दिसतेय, असं म्हणत शरद पवारांबद्दलचं भाकीत तेव्हाच जाहीर करण्यात आलं होतं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं हे भाषण महाराष्ट्र आजही विसरलेला नाही. मुंडे घराण्यात पाडलेली ही फूट आता पवारांवरच उलटली आहे आणि विशेष म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय पटलावरही मुंडे घराणं एकत्र दिसून येणार आहे. शरद पवारांवर नियतीने उगवलेला एक प्रकारे हा सूडच म्हणावा लागेल, कारण शरद पवारांनी ज्या मुंडे घराण्यात फूट पाडली त्यांच्या कन्या pankaja munde आता beed लोकसभेसाठी मैदानात आहेत आणि त्यांचे बंधुराज धनंजय मुंडेही संपूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी उभे आहेत. मात्र sharad pawar सहजासहजी माघार घेण्याच्या मूडमध्ये नाहीत. बीडमध्ये मराठा उमेदवाराच्या रूपानं ते सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग पुन्हा करू पाहत आहेत. त्यामुळेच बीडचं राजकारण नेमकं कोणत्या घटकांभोवती सुरू आहे याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. beed लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण beed लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाच्या पक्षीय बलाबलाचा आढावा घेऊ. beed लोकसभा मतदारसंघात गेवराई, माजलगाव, beed, आष्टी, केज आणि परळी असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील गेवराई विधानसभा मतदारसंघात लक्ष्मण पवार आणि केज विधानसभा मतदारसंघात नमिता मुंदडा या भाजपच्या आमदार आहेत. त्यानंतर परळीतून कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे, आष्टी विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब आजबे आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रकाशदादा सोळंके हे अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. तर beed विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे संदीप क्षीरसागर हे आमदार आहेत. म्हणजेच या मतदारसंघात भाजपचे 2 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 3 असे मिळून 6 पैकी 5 जागांवर महायुतीचे आमदार आहेत, तर एका जागेवर महाविकास आघाडीचा आमदार आहे. या आकडेवारीवरून आपल्या लक्षात येते की या मतदारसंघात महायुतीचे निर्विवाद वर्चस्व आहे. beed लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचे पक्षीय बलाबल जाणून घेतल्यानंतर आता आपण beed लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. beed लोकसभा मतदारसंघ हा स्थापनेपासून वेगवेगळ्या पक्षांना संधी देणारा मतदारसंघ ठरलाय. 1952 ते 1977 दरम्यान देशाच्या राजकारणात काँग्रेसचं एक हाती वर्चस्व असताना सुद्धा beed लोकसभा मतदारसंघातून समाजवादी आणि डाव्या विचारांच्या पक्षांनी निवडणूक जिंकली आहे.
बीडच्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पीपल्स डेमोक्रेटिक फ्रंट पक्षाचे उमेदवार रामचंद्र परांजपे यांनी निवडणूक जिंकली होती. त्यानंतरही 1967 आणि 1977 मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे खासदार निवडून आले होते. तर 1989च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून जनता पक्षाचे खासदार निवडून आले होते. या दरम्यानच्या काळात बीडचे प्रतिनिधित्व काँग्रेसच्या खासदारांनी केले. या मतदारसंघात काँग्रेसला शेवटचा विजय मिळाला तो 1991ला. 1991ला या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार केशरबाई क्षीरसागर यांचा विजय झाला होता. हा काँग्रेसचा beed लोकसभा मतदारसंघातील शेवटचा विजय होता. यानंतर बीडच्या राजकारणात गोपीनाथ मुंडेंचा उदय झाला आणि या लोकसभा मतदारसंघावर भाजपचं एक हाती वर्चस्व प्रस्थापित झालं. 1991च्या निवडणुकीनंतर झालेल्या 8 लोकसभा निवडणुकीत भाजप 7 वेळा विजयी झाली. भाजपला फक्त 2004च्या लोकसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला होता, पण हा फक्त एक अपवाद आहे. 2004च्या लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर 2009च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून स्वतः gopinath munde उभे राहिले. यावेळी गोपीनाथ मुंडेंनी 1,40,000 मतांनी विजय मिळवला होता. 2014च्या लोकसभा निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंनी 1,36,000 मतांनी विजय मिळवला. या लोकसभा निवडणुकीवेळी पवारांनी गोपीनाथ मुंडेंना पाडण्याचा चंगच बांधला होता. ते 3 दिवस beed लोकसभा मतदारसंघात तळ ठोकून होते, पण पवारांनी शर्थीचे प्रयत्न करून सुद्धा gopinath munde आपला गड राखण्यात यशस्वी झाले. त्यानंतर केंद्रात मोदी सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री सुद्धा झाले. पण यानंतर त्यांच्या अपघाती मृत्यूमुळे या मतदारसंघात पुन्हा एकदा पोटनिवडणूक झाली. यावेळी gopinath munde यांच्या कन्या प्रीतम मुंडे उभ्या राहिल्या. 2014 मध्ये त्यांच्या विरोधात महाराष्ट्रातील कोणत्याही प्रमुख पक्षाने निवडणुकीत उमेदवार उभा केला नव्हता, त्यामुळे त्यांना 7 लाख मतांनी विजय मिळवला. हा देखील एक विक्रम आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी प्रीतम मुंडेंच्या विरोधात बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात बजरंग सोनवणे यांच्या प्रचारानंतरही 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे यांनी 1,68,000 मतांनी विजय मिळवला. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं प्रीतम मुंडे यांच्या जागी त्यांचीच बहीण आणि भाजपच्या राष्ट्रीय सचिव pankaja mundeंना उमेदवारी दिली. तर शरद पवारांनी त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांनाच मैदानात उतरवले. प्रीतम मुंडे यांच्यापेक्षा pankaja munde यांचा राजकीय अनुभव दांडगा आहे. gopinath munde हयात असतानाच त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला होता. यासोबतच त्या 2014 ते 2019 मध्ये कॅबिनेट मंत्री सुद्धा होत्या. मागच्या 5 वर्षांपासून त्या केंद्रीय स्तरावर पक्ष संघटनेत काम करत होत्या. त्यांच्याकडे मध्य प्रदेशचं प्रभारी पद देखील होतं.
आता त्या स्वतः beed लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानात महायुतीच्या उमेदवार म्हणून उतरल्यात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रीतम मुंडे यांच्या विरोधात धनंजय मुंडे यांनी प्रचार केला होता. पण या लोकसभा निवडणुकीवेळी दोन्ही भावा बहिणीतील वाद मिटले आहेत. त्यामुळे मुंडे कुटुंबियांना मानणाऱ्या मतांमध्ये फूट होणार नाही. 2019 मध्ये बजरंग सोनवणे यांच्या प्रचाराची संपूर्ण धुरा धनंजय मुंडे यांच्याकडे होती. पण यावेळी त्यांच्याकडे धनंजय मुंडेंच्या ताकदीचा दुसरा नेता नाही. सोबतच मतदारसंघातील संदीप क्षीरसागर सोडले तर एकाही आमदारांचा त्यांना पाठिंबा नाही. पण संदीप क्षीरसागर हे सुद्धा पहिल्याच टर्मचे नवखे आमदार आहेत. त्यामुळे मुंडे भाऊ बहिणीच्या जोडीपुढे त्यांचा निभाव लागणं कठीण आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून ज्योती मेटे सुद्धा निवडणूक लढवण्यास उत्सुक होत्या. पण पवारांनी तिकीट नाकारल्यामुळे त्या नाराज असल्याचं बोललं जाते. त्यामुळे त्या वंचित सोबत जाऊन निवडणूक लढवतील अशी शक्यता बीडच्या राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. ज्योती मेटेंनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यास बीडच्या जातीय समीकरणाच्या राजकारणाचा फायदा सुद्धा pankaja mundeंना होऊ शकतो असं राजकीय विश्लेषक सांगतात. एकूणच काय तर beed लोकसभा मतदारसंघात pankaja mundeंचा विजय हा फिक्स आहे. फक्त त्या किती लाखांनी लीड घेतात हेच 4 जूनला कळेल. तुम्हाला काय वाटतं, बजरंग सोनवणे हे या लोकसभा निवडणुकीत pankaja mundeंना आव्हान देऊ शकतात का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.